आज जाणून जाणून घेऊया गणित विषयातील काही महत्त्वाचे क्वेश्चन. प्रश्न एक, एक एक अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? उत्तर नऊ. प्रश्न दोन, दोन अंकी लहानात लहान संख्या कोणती? उत्तर दहा. प्रश्न तीन, दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? नव्याण्णव. प्रश्न चार, तीन तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती? उत्तर शंभर. पाच, तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? नऊशे निन्यानवे. सहा, चार अंकी लहानात लहान संख्या कोणती? उत्तर हजार. सात, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? उत्तर नऊ हजार नऊशे नव्याण्णव. पाच आठ, पाच अंकी लहानात लहान संख्या कोणती? उत्तर दहा हजार. नऊ, प्रश्न नऊ, पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. प्रश्न दहा, एक पासून नऊ पर्यंत एका अंकी अंकी एकूण संख्या किती? उत्तर नऊ. प्रश्न अकरावा, एक पासून तर नव्याण्णव पर्यंत दोन अंकी संख्या किती? उत्तर नव्याण्णव. बारा, प्रश्न बारावा, शंभर पासून नऊशे नव्याण्णव पर्यंत तीन अंकी एकूण संख्या किती? उत्तर नऊ नऊशे. प्रश्न ते तेरा, हजार पासून हजार पासून तर नऊशे नव्याण्णव पर्यंत नऊ हजार नऊशे नव्याण्णव पर्यंत चार अंकी संख्या एकूण चार अंकी संख्या किती? उत्तर नऊ हजार. प्रश्न चौदावा, दहा हजार पासून दहा हजार पासून नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव पर्यंत पाच अंकी एकूण संख्या किती? उत्तर नव्वद हजार. प्रश्न पंधरावा, एक ते दहा पर्यंत एकूण एकूण संख्यांची बेरीज किती? उत्तर पंचावन्न. सोळा, प्रश्न सोळावा, अकरा ते वीस पर्यंत एकूण संख्यांची बेरीज किती? उत्तर एकशे पंचावन्न. प्रश्न सतरावा, एकवीस ते तीस पर्यंत एकूण संख्यांची बेरीज किती? उत्तर दोनशे पंचावन्न. प्रश्न अठरावा, एकतीस ते चाळीस पर्यंत एकूण संख्यांची बेरीज किती? उत्तर तीनशे पंचावन्न. प्रश्न एकोणावीस, एक्केचाळीस ते पन्नास पर्यंत एकूण संख्यांची बेरीज किती? उत्तर चारशे पंचावन्न. प्रश्न वीस, एकावन्न ते साठ पर्यंत एकूण संख्यांची बेरीज किती? उत्तर पाचशे पंचावन्न. प्रश्न एकवीस, एकसष्ट ते सत्तर पर्यंत एकूण संख्यांची बेरीज किती? उत्तर सहाशे पंचावन्न.
प्रश्न बावीस, एकाहत्तर ते ऐंशी पर्यंत एकूण संख्यांची बेरीज किती? उत्तर सातशे पंचावन्न. प्रश्न तेवीस, एक्क्याऐंशी ते नव्वद पर्यंत एकूण संख्यांची बेरीज किती? उत्तर आठशे पंचावन्न. प्रश्न चोवीस, एक्क्याण्णव ते शंभर पर्यंत एकूण संख्यांची बेरीज किती? उत्तर नऊशे पंचावन्न. पंचवीस, एक ते शंभर पर्यंत एकूण संख्यांची बेरीज किती? पाच हजार पन्नास. प्रश्न सव्वीस, एक ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? उत्तर पंचवीस. प्रश्न सत्तावीस, एक ते दहा पर्यंत येणाऱ्या मूळ संख्या सांगा. उत्तर दोन तीन पाच सात. प्रश्न अठ्ठावीस, अकरा ते वीस पर्यंत येणाऱ्या मूळ संख्या सांगा. उत्तर अकरा तेरा सतरा एकोणावीस. प्रश्न एकोणतीस प्रश्न एकोणतीस एकवीस ते तीस पर्यंत येणाऱ्या मूळ संख्या सांगा. उत्तर तेवीस एकोणतीस. प्रश्न तीस, एकतीस ते चाळीस पर्यंत येणाऱ्या मूळ संख्या सांगा. उत्तर एकतीस सदोतीस. प्रश्न एकतीस, एक्केचाळीस ते पन्नास पर्यंत येणाऱ्या मूळ संख्या सांगा. उत्तर एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस. प्रश्न बत्तीस, एकावन्न ते एकसष्ट पर्यंत एकावन्न ते साठ पर्यंत येणाऱ्या मूळ संख्या सांगा. उत्तर त्रेपन्न एकोणसाठ. प्रश्न तेहतीस, एकसष्ट ते सत्तर पर्यंत येणाऱ्या मूळ संख्या सांगा. उत्तर एकसष्ट सदुसष्ट. प्रश्न चौतीस प्रश्न चौतीस एकाहत्तर ते ऐंशी पर्यंत येणाऱ्या मूळ संख्या सांगा. उत्तर एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी. प्रश्न पस्तीस, एक्क्याऐंशी ते नव्वद पर्यंत येणाऱ्या मूळ संख्या सांगा. उत्तर त्र्याऐंशी ते त्र्याऐंशी एकोणनव्वद. प्रश्न छत्तीस, एक्क्याण्णव ते शंभर पर्यंत येणाऱ्या येणाऱ्या मूळ संख्या सांगा. उत्तर सत्त्याण्णव. सदोतीस, एक ते शंभर पर्यंत पर्यंत झिरो हा अंक किती वेळा येतो? उत्तर अकरा वेळा. अडोतीस प्रश्न अडोतीस, एक ते शंभर पर्यंत येणाऱ्या झिरो या अंका अंका एकक स्थानी किती वेळा येतो? उत्तर येत नाही. प्रश्न एकोणचाळीस, एक ते शंभर पर्यंत झिरो हा अंक दशक स्थानी किती वेळा येतो? उत्तर एक वेळा. प्रश्न चाळीस, एक ते शंभर पर्यंत एक हा अंक किती वेळा येतो? उत्तर एकवीस वेळा. प्रश्न एक्केचाळीस, एक ते पन शंभर पर्यंत दोन हा अंक किती वेळा येतो? उत्तर वीस वेळा. प्रश्न बेचाळीस, दोन ते शंभर पर्यंत तीन हा अंक किती वेळा येतो? उत्तर वीस वेळा. प्रश्न त्रेचाळीस, एक ते शंभर पर्यंत चार हा अंक किती वेळा येतो? वीस वेळा. प्रश्न चौवेचाळीस, एक ते शंभर पर्यंत पाच हा अंक किती वेळा येतो? उत्तर वीस वेळा. प्रश्न पंचेचाळीस, एक ते शंभर पर्यंत सहा अंक किती वेळा येतो? उत्तर वीस वेळा. प्रश्न शेहेचाळीस, एक ते शंभर पर्यंत सात हा अंक किती वेळा येतो? उत्तर वीस वेळा. प्रश्न सत्तेचाळीस, एक ते शंभर पर्यंत आठ हा अंक किती वेळा येतो? वीस वेळा. प्रश्न अठ्ठेचाळीस, एक ते शंभर पर्यंत नऊ हा अंक एकक स्थानीय किती वेळा येतो? उत्तर वीस वेळा. प्रश्न एकोणपन्नास, एक ते शंभर पर्यंत दोन हा अंक एकूण किती वेळा येतो? वीस वेळा. प्रश्न पन्नास, एक ते शंभर पर्यंत तीन हा अंक किती वेळा येतो? वीस वेळा. प्रश्न प्रश्न एक्कावन्न, एक ते शंभर पर्यंत चार हा अंक किती वेळा येतो? वीस वेळा. प्रश्न बावन्न, एक ते पाच हा अंक किती वेळा येतो? वीस वेळा. एक ते शंभर पर्यंत सहा अंक किती वेळा येतो? वीस वेळा. एक प्रश्न चोपन्न, एक ते शंभर पर्यंत सात अंक किती वेळा येतो? वीस वेळा. प्रश्न पंचावन्न, एक ते शंभर पर्यंत आठ हा अंक किती वेळा येतो? वीस वेळा. प्रश्न छप्पन्न, एक ते शंभर पर्यंत नऊ हा अंक किती वेळा येतो? वीस वेळा. एक ते शंभर पर्यंत एक हा अंक दशक स्थानीय किती वेळा येतो? दहा वेळा. प्रश्न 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 अठ्ठावन्न, एक ते शंभर पर्यंत दोन हा अंक दशक स्थानीय किती वेळा येतो? दहा वेळा. प्रश्न एकोणसाठ, एक ते शंभर पर्यंत तीन हा अंक दशक स्थानीय किती वेळा येतो? शंभर वेळा, दहा वेळा. प्रश्न साठ, एक ते शंभर पर्यंत चार हा अंक दशक स्थानीय किती वेळा येतो? दहा वेळा. प्रश्न एकसष्ट, एक ते शंभर पर्यंत पाच हा अंक दशक स्थानीय किती वेळा येतो? उत्तर दहा वेळा. प्रश्न बासष्ट, एक ते शंभर पर्यंत सहा अंक दशक स्थानीय किती वेळा येतो? दहा वेळा. प्रश्न त्रेसष्ट, एक ते शंभर पर्यंत सात अंक दशक स्थानीय किती वेळा येतो? दहा वेळा. प्रश्न चौसष्ट, एक ते शंभर पर्यंत आठ अंक दशक स्थानीय किती वेळा येतो? दहा वेळा. प्रश्न पैसष्ट, एक ते शंभर पर्यंत नऊ अंक दशक स्थानीय किती वेळा येतो? दहा वेळा. प्रश्न सहासष्ट, एक ते शंभर पर्यंत एका अंक शतक स्थानीय किती वेळा येतो? एक वेळा. प्रश्न ठीक से समझे, प्रश्न सभी चेंज चेंज है, अलग अलग प्रश्न है. ये बहुत इंपॉर्टेंट क्वेश्चन है गणित में आने वाले. सदुसष्ट, दोन दोन अंकी एकूण दोन अंक किती संख्या आहेत? उत्तर नव्याण्णव. अडुसष्ट, मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या कोणती? उत्तर सांगता येत नाही. उत्तर एकोणसत्तर, प्रश्न एकोणसत्तर, मोठ्यात मोठी संपूर्ण संख्या कोणती? उत्तर सांगता येत नाही. प्रश्न सत्तर, लहानात लहान नैसर्गिक संख्या कोणती? उत्तर एक. प्रश्न एकाहत्तर, सर्वात लहानात लहान मूळ मूळ संख्या कोणती? उत्तर दोन. प्रश्न बहात्तर, सर्वात लहान समसंख्या कोणती? उत्तर तीन. प्रश्न त्या त्र्याहत्तर, पहिल्या दहा समसंख्यांची बेरीज किती? उत्तर एकशे दहा. प्रश्न चौऱ्याहत्तर, पहिल्या दहा विषम संख्यांची बेरीज किती? उत्तर दोनशे पंचावन्न. प्रश्न पंच्याहत्तर, सम सम असणारी एकमेव मूळ संख्या कोणती? उत्तर दोन. प्रश्न पासष्ट, एक एक मिनिट म्हणजे किती सेकंद? साठ सेकंद. प्रश्न सत्याहत्तर, एक तास म्हणजे किती मिनिट? उत्तर साठ मिनिटे. प्रश्न अठ्याहत्तर, एक दिवस म्हणजे किती तास? उत्तर चोवीस तास. प्रश्न एकोणऐंशी, एक आठवडा म्हणजे किती दिवस? सात दिवस. प्रश्न ऐंशी, एक वर्ष म्हणजे किती दिवस? उत्तर तीनशे पासष्ट दिवस या सहासष्ट दिवस. प्रश्न एक्क्याऐंशी, एक वर्ष म्हणजे किती महिने? बारा महिने. प्रश्न ब्याऐंशी, एक तास म्हणजे किती सेकंद? उत्तर तीन हजार सहाशे सेकंद. प्रश्न त्र्याऐंशी, एक दिवस म्हणजे किती सेकंद? उत्तर शहाऐंशी हजार चारशे सेकंद. प्रश्न चौऱ्याऐंशी, एक लिटर म्हणजे किती मिलीमीटर? एक हजार मिलीमीटर. प्रश्न पंच्याऐंशी, एक किलोग्राम म्हणजे किती ग्राम? एक हजार ग्राम. प्रश्न शहाऐंशी, एक मीटर म्हणजे किती सेमीमीटर? उत्तर शंभर सेमीमीटर. प्रश्न सत्याऐंशी, एक किलोमीटर म्हणजे किती मीटर? उत्तर एक हजार मीटर. प्रश्न अठ्ठ्याऐंशी, एक क्विंटल म्हणजे किती किलोग्राम? शंभर किलोग्राम. एक टन म्हणजे किती किलोग्राम? उत्तर एक हजार किलोग्राम. प्रश्न नव्वद, एक तोळा म्हणजे किती ग्राम? दहा ग्रॅम.
प्रश्न एक एक्क्याण्णव, एक डझन म्हणजे किती वस्तू नग? उत्तर बारा वस्तू. प्रश्न ब्याण्णव, एक ग्रास म्हणजे किती डझन? बारा डझन. प्रश्न त्र्याण्णव, एक दस्त दस्त कागद म्हणजे किती कागद? चोवीस कागद. प्रश्न चौऱ्या चौऱ्याण्णव, एक रम रिम कागद म्हणजे किती दस्त कागद? वीस दस्ते कागद. उत्तर. प्रश्न पंच्याण्णव, एक रम कागद म्हणजे किती कागद? उत्तर आठशे चारशे ऐंशी कागद. प्रश्न शहाण्णव, एक फूट म्हणजे किती इंच? बारा इंच. प्रश्न सत्त्याण्णव, त्रिकोणाला किती बाजू असतात? उत्तर तीन. उत्तर अठ्ठ्याण्णव प्रश्न, त्रिकोणाला किती शिरोबिंदू असतात? उत्तर तीन. प्रश्न नव्याण्णव, आयताला किती बाजू असतात? उत्तर चार. प्रश्न शंभर, आयताला किती शिरोबिंदू असतात? उत्तर चार. प्रश्न एकशे एक, चार साला किती बाजू असतात? उत्तर चार. प्रश्न एकशे दोन, चौसाला किती शिरोबिंदू असतात? उत्तर चार. प्रश्न एकशे तीन, इष्टुष्टिकाला किती शिरोबिंदू असतात? आठ. प्रश्न एकशे एकशे चार, आयताला चारही बाजूंना लांबीची बेरीज म्हणजे किती आहे? उत्तर आयताचे परी परिमिती. प्रश्न एकशे पाच, चौसाच्या चारही बाजूला लांबीची बेरीज म्हणजे काय? उत्तर चौसाची परी परिमिती. उत प्रश्न प्रश्न एकशे सहा, त्रिकोणाच्या तिघी बाजूंची लांबी म्हणजे काय? उत्तर त्रिकोणाची परिमिती. प्रश्न एकशे सात, बावीस तास is equal to किती मिनिटे? सातशे वीस मिनिट. प्रश्न एकशे आठ, बारा मिनिटे is equal to किती सेकंद? उत्तर सातशे वीस सेकंद. प्रश्न एकशे नऊ, बारा तास किती सेकंद? उत्तर त्रेचाळीस हजार दोनशे सेकंद. प्रश्न एकशे दहा, बारा तास बारा दिवस किती मिनिटे? उत्तर सतरा हजार दोनशे ऐंशी मिनिटे. प्रश्न एकशे अकरा, बारा दिवस किती सेकंद? उत्तर दहा लाख छत्तीस हजार आठशे सेकंद. मित्रांनो, व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तर माफ करा. व्हिडिओ एक टाइम नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.